Vidarbha youth welfare society अंतर्गत टायटन्स किंडर गार्डन स्कूल आणि टायटन्स पब्लिक स्कूल येथे नुकताच नाताळ सण मोठ्या उत्साहात पूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. याप्रसंगी टायटन्स पब्लिक स्कूल बडनेरा आणि टायटन्स किंडर गार्डन या ठिकाणीही नाताळ सणाचे मोठ्या उत्साहाने आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नाताळ सणाचा उत्साह अतिशय आनंदी स्वरूपात व्यक्त होत होता. शाळेचे वातावरण सांताक्लॉज आणि रंगीबेरंगी पोशाखातील सुंदर सुंदर मुलांच्या वेशभूषांनी परिसर अगदी प्रफुल्लित झालेला होता. यावेळी विद्यार्थ्यांसाठी क्रिसमस या सणाचे ॲक्टिव्हिटीज सुद्धा घेण्यात आल्या. विद्यार्थी अतिशय आनंदी वातावरणामध्ये या उपक्रमात सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांच्या मनातील आनंद ओसंडून वाहत होता. जिंगल बेलच्या धूनवर सगळे विद्यार्थी आपला आनंद नृत्य सादर करून व्यक्त करत होते. विद्यार्थ्यांना प्रभू येशूच्या जन्माची कथा शिक्षकांद्वारे सांगण्यात आली. विद्यार्थ्यांनी या कथेचा आनंद घेतला. प्रसन्न वातावरणामध्ये नाताळ सण सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या परिसरामध्ये साजरा केला. या उपक्रमाला पालकांनीही अतिशय सुंदर प्रतिसाद दिला. शाळेचे प्राचार्य अजय चोबे यांनी सर्व विद्यार्थ्यांना नाताळ सणाच्या शुभेच्छा दिला व सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांना चॉकलेट वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट उदय देशमुख, कोषाध्यक्ष प्राध्यापक हेमंत देशमुख, सचिव युवराजसिंह चौधरी, कार्यकारिणी सदस्य शंकरराव काळे, नितीन हिवसे, वैशाली धांडे, प्राध्यापक रागिणीताई देशमुख, पूनम चौधरी यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना या प्रसंगी आपल्या शुभेच्छा दिल्या.
Morning, ma'am. Good morning, friend. My name is Bala Sagar Patel. I am studying senior KG. I wish a Merry Christmas to all of you. We celebrate Christmas on 25th December of every year. God Jesus gives God morning day. Christian people go to the church and do prayer. Santa Claus come and give gifts to all the children. To decorate Christmas tree, lights and ribbon.
Vidarbha news bureau, Amravati.